खासदारांची नावं अशी चर्चेमध्ये फार कोणाचं नाव घेत नाही आरोप साहेब त्याचं कारण असं आहे की हे सगळं मॅटर सबच आहे अतिशय तर सुरुवात झाली आहे म्हणजे म्हटलंच ना, ना की डी आर वगैरे निघतील काय निघायचे बाकीच्या प्रकरणात त्या जिल्ह्यात बरेच वेळा सीडीआर निघाले होते आताही निघतील पोलीस करतील काय करायचं नसेल तर काय करायचं ते ठरलं तोपर्यंत मला कोणाचं नाव घ्यायचं नाही मला कोणाची बदनामी करायची नाही आणि त्याच इन्व्हेस्टिगेशन चालू आहे अशा गोष्टीवर मी माझं कोणाचं तरी नाव घेऊन किंवा कुठलं तरी राजकीय धरणाने बोलून माझी नवीन प्रथा इथं मला पाडायची नाही आहे धन्यवाद महाराज साहेब राजकीय दबाव पोलिसांवर होता कुटुंबियांवर पण आला पोस्टमॉर्टम करताना विलंब लागला एकंदरीत बघायला गेलं तर या ठिकाणी आता पोलिसांचं कुटुंबियांवर सा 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 पण राजकीय दबाव प्रश्न पोलिसांचा नाहीच मी एका शब्दातच आपल्याला सांगितलं की या जिल्ह्यात सरकारी लोक मागे लागून यायची तिथंच यायला कोण काय नाही त्याच्यात काय ओळखायचं ते कशासाठी मी तरी बोलून माझा थोडं थो थो। चाललंय चालतंय योग्य वेळेस लवकर निर्णय घेते दुसरं काय करू शकत मला मी ज्या खात्याचा मंत्री होतो तिथं मला आठवत आहे की या निरावज वगैरे डेप्युटी इंजिनियर होण्यासाठी माणसांची तड तडफड चालायची आज तिथं डेप्युटी इंजिनियर घेत आहेत जात आहेत काय चालले हे तुम्हीच बघा शेवटी कोणाचं नाव घ्यायचं नाही म्हणलं तरी जे काही चाललंय ते थांबावं या मसाजून या धन्यवाद नमस्कार आज खूप आ... भायले पालटनच्या अठ्ठेचाळीस सालपासून आमच्या बोलल्या आणि सातारा जिल्ह्याच्या तुम्ही बोला एकच तरी काही प्रतिमा प्रशासनात होती संबंध राज्यात होती ती एकेकाळी या जिल्ह्यात कुठल्याही खात्याची तरी अधिकारी बदली करण्यासाठी आपापलेले होते जे कोण अधिकारी या जिल्ह्यात काम करत होते हे आय सी एस केडरच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर तिथे लोक मलाच माहिती आहेत तिथे लांब चीफ सेक्रेटरी सेक्रेटरी पडून गेलेले अशी ही प्रशासनाची अनुभव सिद्ध करण्याची भूमी होती पलटणचं राजकारण जर बघितलं तर या गोष्टीशी मला काही त्याचा संबंध जोडायचा नाही आणि एकंदरीत हे प्रकरण असं दिसत की पलटणची बदनामी जरूर झालेली आहे कोणामुळे झाली आहे कशामुळे झाली आहे एस पी साहेबांचं मी स्टेटमेंट ऐकलं काही जणांची स्टेटमेंट ऐकली की हे कदाचित प्रशासनाअंतर्गत काही असेल कदाचित कोणाचे दबाव असतील या सगळ्या गोष्टी फार ना उद्या नवीन टेक्नॉलॉजीने जे इन्व्हेस्टिगेशन चालतं उदाहरणार्थ सी डी आर हा जो भाग आहे त्याचा उपयोग बऱ्याच वेळा झालेला आहे त्या आर मध्ये जर तपास केला तर हे सगळंच पण मी काय त्याच्यावर भाष्य करू शकत नाही करायची इच्छाही नाही विशेष करून देवेंद्र फडणवीसांच्या न्यायबुद्धीवर माझा विश्वास असल्यामुळे पुढे काय होत इन्व्हेस्टिगेशन कसं केलं जाते कोणाच्या जा सांगण्यावर दाबला जात आहे की नाही याच्यावर योग्य वेळेस मी माझ्या <coughs> सर्व प्रतिक्रिया देणार परंतु भाऊनंतर एका दिवसातच झालेला हा प्रकार सवंद जिल्ह्याची बदनामी करणारा हा प्रकार जे कोण जबाबदार असतील ते प्रशासनाचे अधिकारी किंवा अन्य लोकप्रतिनिधी यांचा अत्यंत तीव्र भावनेने मी धिक्कार करतो कशासाठी आपण नोकऱ्या करतो लोकप्रतिनिधी होतो याची अत्यंत घाणेटी उदाहरणं यांनी तरुण पिढी समोर ठेवली जास्त बोलून मी काही वेळ घेणार नाही अत्यंत थोड्या वेळात आपण सर्वजण आलात दुःखत्व संदर्भात जी भगिनी जी मुलगी जी कन्या त्यांच्या कुटुंबाला जर मला बेच आलं असतं तर मला जास्त बरं वाटलं असतं आणि माझ्या कानावर एक त्यांचे शब्द आले की इथे आम्हाला ओळखणारे कोण नाहीत कोण आमच्या बाजूने उभं राहील वगैरे वगैरे तो पलटणची प्र प्रतिमा अशी नाही आहे अन्यायालयाविरुद्ध मी जो लोक संदर्भ घेतला पलटणचा त्याच्यात ही घटना घडल्यानंतर मी बाहेर गेलो होतो तीन साडेतीन चार वाजता इथं आलो ते वसुचे काही ऐकतोय बघतोय लोकांच्या प्रतिक्रिया या अत्यंत तीव्र आहेत आणि या लोकांच्या तीव्र प्रतिक्रिया योग्य पातळीवर त्याची नोंद दिसली जाईल कदाचित आम्हाला आशा आहे अजून की पलट्रीनची जे कोण करण्यात येणार आहेत त्यांनी आपल्या पल्ट्रीची बदनामी होणे इतकं जरी बघितलं तरी बरंच मिळेल आपण आल्याबद्दल आभार धन्यवाद